आपल्याला कल्पना आहे की एफआरपी कॅल्क्युलेट करण्याची एक पद्धत आहे शेतकऱ्यांना काय मिळते एफआरपी मिळते ती एफ पी कॅल्क्युलेट करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीने जी एफ आर पी कॅल्क्युलेट होईल ती शेतकऱ्यांना द्यावीच लागेल त्याच्यातनं एकही पैसा कट करता येणार नाही त्याच्या व्यतिरिक्तही पैसे त्यांना द्यायचे आहेत त्याच्यामुळे अर्थातच नाही पैसे द्यायचे आहेत आज जर राज्य सरकार त्या ठिकाणी या सगळ्या कारखान्यांना अडचणीत आले तर कर्ज देतं बिनव्याजी कर्ज देतं कर्जामध्ये सूट देतं इथेनॉल करता पैसे देतं कोजेन करता पैसे देतं कोजेनमध्ये शॉर्टफॉल आला तर त्याला पैसे देतं शॉर्ट त्यांची मार्जिन आली तर त्याला पैसे देतं अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही समजा एखादं संकट आलं तर त्याच्यात मदत करायला हरकत काय आणि साधारणपणे दोनशे कारखाने आपल्याकडे गाळा हंगामात असतात कारखाने जास्त आहेत याचा हिशोब लावला तर पंचवीस लाख रुपये देखील एखाद्या कारखान्याला येत नाही पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो अनेक कारखाने असे आहेत की जे आम्हाला एक एक कोटी रुपये देत आहेत स्वतःहून समोरून येऊन त्यांना ते सामाजिक जाणीव आहे कोणी पंच्याहत्तर लाख देत आहे कोणी एक कोटी देत आहे त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांवर याचा बोजा नाही कारखान्यांनाही सामाजिक बांधिलकी समजली पाहिजे एवढंच याच्या पाठीमागचं आमचं म्हणणं आहे